तर जय श्रीराम मित्रांनो, मी Anil Jadhav. आजपासून आमचं एक्सपोर्टचं सीझन चालू होतं आहे. तर ही बघा, ही आमची गँग उभी इथे. सकाळचा टाईम आहे, सकाळी पाच साडेपाच वाजता आले. या एक्सपोर्टमध्ये आम्ही हे बघा, असे कॅरेट वगैरे घेऊन येतो आम्ही. हे बघा, ही अशी गाडी भरावं लागते कॅरेट थप्पी करून. ही असे कॅरेट वगैरे घेऊन येऊ राहिले, पूर्ण थप्पी लागलेली. आमचा गोविंद मामा, हा आमचा ड्रायव्हर आहे. बंडल खाली.
तुझं मावला
अरे उतरा नाही जांगडा आहे.
नाही रे, तो त्याचा चेहरा एकदम मस्त क्लीन दिसत होता.
कोण कोण धरून आणलं मला?
दुवेल काय
काय दोन उपयोग नाही झाला त्याचा.
गाव तरी सगळ्यात मध्ये होतो. तुम्ही किती मागील होते मला माहिती, ते पाहतोय.
पूर्ण पॅक करावं लागणार ते आपलं.
आमचे काय करते माहिती आहे? फक्त फीडबॅक करू खावा ते, बाकी कुठंच नाही खावा.
आम्हाला घेऊन.
ग्लॅमर तर आता आलेले.
तर माल तर एकच नंबर आहे ना, माल तर एकच नंबर आहे. पूर्ण एक्सपोर्टची साईज झालेली आहे. रॉटन बंच एकदम. खाली पेपर वगैरे पडलेले. पेपरचं काम इतकं बंडल आहे ना, त्या पेपराखाली कधी काय बसून राहील सांगतात त्यात नाही माहिती. ट्रॅक्टर वगैरे भरायचं काम चालू आहे. आज आला मी भिंगारे गावात. हां हां भिंगारे गावात आहे. तर भिंगारे गावामध्ये हा यांचा प्लॉट आहे. हा प्लॉटचे थिनिंग सॉरी थिनिंगच आलं, ते थिनिंगची सोय होती ना, तर मग काय थिनिंगच आलं. तर एक्सपोर्टचं खोडा करायचं आहे. त्यांची काय मीटिंग चालू आहे काय माहिती. तर हा एक जण म्हणतोय हरणं आले, चला पाहू जण हरणं. ही सगळी गँग निघाली हरणं पाहायला.
हा, आम्ही हारण पाहायला नाही चाललोय.
<laughs>
तू चाललाय, आम्ही नाही चाललोय. हट.
चार नऊ कुठे आहे रे
त्याला खतरा महसूस झाला असेल ना थोडाफार.
सगळे व्हिडिओ का?
गेलं हागायला म्हणून पळाले.
थोडे दिसत ब्लर ब्लर दिसत आहे.
चार आहे तर ते थोडे ब्लरच दिसत आहे.
आयफोन तेव्हा सॅमसंग घेतला ना डायरेक्ट.
सॅमसंग मध्ये
चार आहे बरं खरं, एक नार काय.
त्याला डायरेक्ट तळ्याकडलं आपण झूम करू.
चार आहे चार.
पुढे बासष्ट अडुसष्ट येऊन जा कधी पण. ट्रिप लागली अं, भाडं असेल तर सांगा. एक तासात एक तासात ट्रिप मारू.
आवाज येत नाही ना रे याच्यात. याला.
येवा येऊन जा कोलकाता. अं, काय पासिंग आहे एम एच पंधरा
पंधरा.
नाशिक.
नाशिक पोटला. आता दुपारून सुट्टी राहते गाडीला. कधी पण ट्रिप मारायला फोन करा. नंबर आहे नव्वद बावीस पासष्ट बारा दहा. मा म्हाताऱ्याचा आहे.
ट्रॅक्टर वगैरे भरला कॅरेटीन तिथं खाली करायचं काम चालू आहे.
गुटखा द्या ना मग आता.
तर आज पहिला दिवस आहे, मग पाहू आता किती टाइम लागतो किती नाही. की कॅरेट पसरू राहील तिथं. ते आपले व्हिडिओ घे असं घे.
आता आडवा घेऊ का?
आला थोडा घेऊन.
चालू आहे पण.
एकच नंबर माल आहे. आज पहिला दिवस आहे आमचा, तर माल ते एकच नंबर एक्सपोर्टचा.
पुन्हा झालं बाई सगळ्यात. तू टाक रे साईना, तू एक टाक.
हा हा राहू दे ते बाद आहे.
राहू द्या, बस झालं.
चायना त्या पाठीमाग बस, पाठीमाग.
आणि तुला सांगितलं इकडून ये, पो- ही गाडी नाही ना, हवा पूर्ण खेळती राहणार आहे. आणि मग आणि हा बसला का म्हण प्या गाडी का प्या गाडी का.
राहू द्या तेवढं एक साईड, एक साईड राहू द्या, एक साईड बांधता येईल जेवण झाल्यावर.
ए राम्या, राम्या हो.
आता एक चेंज केली बरं का.
यात आपली एक लेवल कर, उचल यांची काय.
काय वर गेले?
करण्या मार भाग चाल रे, ब- बस रे.
पाणी कोणी प्यायला पाणी?
आणि घे आता बाकी आणतोय.
खाता ना तरी सोडा आम्हाला. तेवढं लपन तेवढं त्याला गेलं.
हा का?
नाही रे, हीच होती.
स्टीलचं होतं ते.
ना.
कोणी रे घेतलं का? मग घेतलं, सगळ्यांनी घेतलं.
डायरेक्ट.